गोपेंद्र सरांचा पीए बोलतो लिफ्ट मध्ये इथं लाईट गेली, लाईट सोडून राहिलेत का तुम्ही?
अरे बाबा, इथे एक जण डीपीला चिकटलाय.
नाही माहित नाही का आम्हाला? लाईट सोडा तुम्ही.
का येऊ स्वतः मी तिथं म्हणाव?
काय येऊ येऊ तिथं येऊ, लाईट सोडताय तुम्ही.
मला भिकायला लावतात काय?
तिथं स्वतः आलो लय अवघड होईल. दोन मिनिटात लाईट आली पाहिजे ना आताच्या आता.
हा दोन मिनिटं सोडा लाईट, सोडा लाईट.
हो दादा, लगेच.
अरे मुंबईत लय पाऊस आलेला दिसतोय, काय मजा आहे ताज हॉटेलला.
तुम्हाला अक्षरशः सांगतो, तीन कोटी रुपये डील होती आज. अहो लय महत्वाची अपॉइंटमेंट होती. ड्रायव्हर जा तू गाडी घेऊन ये. हा या काय अर्ध्या तासात कंप्लीट तुमच्या पैसे आलो मी. हा
द्या मग बेळ काय भाऊ. अरे भाऊ आपल्या गावात पैसा असताना आपण ताज हॉटेलमध्ये जाऊन बेळ काढले, मग पैसा थोडा प्रॉब्लेम आहे आजकाल.
हा ड्रायव्हर कुठे आहे तू? अर्धा तास झाला मला तू इथं थांबवलं. इथं मला एक एक मिनिट महत्वाचा. इथं टॅक्सीवाले येऊन विचारतात मला गोपीशेठ कुठं जायचं, ती फॉर्च्युनर काय तिथं काय पार्किंग मध्ये लावाय घेतली का?
अरे होतं गरीब गोपे.
ए बावळाट, कोण गरीब? अरे तू गोपी शेटला गोप्या गरीब म्हणतो का? अरे तू गरीब, तो खानदान गरीब. जेवढी तुझी किंमत आहे ना तेवढं मा ब्रँडेड ब्राडाचं घड्याळाचे अडीच लाख रुपयाचा. कुशल गोप्या गरीब.
अरे गोपे ताज हॉटेलमध्ये तुला वेटरची नोकरी लागली काय?
काय वेटर, दोनच मिनिटं थांब, तुला फॉर्च्युनर आल्यावर कळेल.
फॉर्च्युनर? अरे या भिकाऱ्याचे तर दिवस बदलले. मला वाटलं तीन चार महिन्यापासून एमआयडीसी जातो काय, सकाळी सकाळी सहाला डबा भरायचा आणि डायरेक्ट संध्याकाळी पाच वाजता घरात.
अरे भाऊ दिवस बदलाय काही येळ नाही लागत. थोडे दिवस काय आम्ही गावातून गायब झालो, तुम्हाला तर डायरेक्ट आम्ही काही वाटायला लागलो. आम्ही तुझ्या हॉटेलमध्ये मी बशा धुतलेले आहे, तुला तेवढं आठवतंय ना? आता माझे बुट पुसायला लोक आहेत.
जाऊ दे आता तो दिवस बदललेच आहेत, तर ताज हॉटेलमध्ये आपल्याला चहा पाणी तरी पाच.
अरे तुला ताज हॉटेलमध्ये चहा प्यायला न्यायचं मग तुझे बुट दीडशे रुपयाचे आणि तुला ताज हॉटेलमध्ये नेऊ का? आणि तुला जर मला भेटायचं असेल ना माझी अपॉइंटमेंट काढ आणि मग मला भेटायला ये.
अरे एक काळ होता मी याच्या घरी ग्रामपंचायत हटकून पाणी सुटून देत नव्हतो आणि हा माणूस मला अपॉइंटमेंट देतोय. आपल्या हाय तशा पिशा भरान चला आपल्या घरी. काळ्या कलरची फॉर्च्युनर बुक करून टाकू, पण हा गाडी सापडतो का नाही तपास नाही.
सर, तुम्ही चहा कॉफी काय घेणार?
साहेब चहा कॉफीची काही गरज नाही, नको.
हो साहेब, मला चालन एखादा चहा.
बदरे का रे थोडा तू?
जाऊ दे भाऊ, परत गाडी पुसाय कोण नाही शोधून आणलाय.
होय साहेब, बिस्किट असले तर बघा ना, सकाळी नाश्ता नाही केला.
बिस्किट नाहीये, पण आणतो शेजारचं टपरीतून.
अरे काय वागणूक यांना, थोडं जवळ काय केलं यांना, गाडी पुसाय ठेवलंय, गाडी चाटायला लागले.
काय चुकलं रे मा? सकाळ सकाळी मला उपाशी आणलं तोंड घेऊन इकडे आणि इथं चहा बिस्किट मागितलं का लगेच लायक्या काढायला लागला आमच्या.
हो साहेब, आणायचं का नाही मग बिस्किट?
अरे पण आपण कुठं आहे, घरी नाही ना आपण.
त्याची चूक नाही काय, तुझी चूक आहे. कोणला घेऊन हिंडतो सोबत?
नाही नाही आता त्याच्यावर तुम्ही करायला लागले, कोणाला जवळ करावं का नाही तेच समजा ना.